नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे तोतापुरी कैरीपासून साखर आंबा. सीझन संपत आलाय, अशा वेळेला आपल्याला तोतापुरी आंबे मिळतात, त्यापासून वर्षभरासाठी आपण साखर आंबा करून ठेवू शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. आता आंब्याचा सीझन संपत आलाय, पण तोतापुरी आंबे मात्र मिळू लागलेत. तोतापुरी आंब्यापासून साखर आंबा करताना अशी घट्ट कैरी घ्यायची, म्हणजेच आपला साखर आंबा छान होतो. मी इथं 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत, ह्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण याचं साल काढून घ्यायचं. सुरुवातीला देठ काढून टाकायचं आणि पूर्ण कैरीवरचं साल काढून घ्यायचं. आता सीझन संपत आल्यामुळं थोडीशी कैरी पिवळसर झालेली आहे, तरीसुद्धा साखर आंबा छान होऊ शकतो. कैरीची साल पूर्ण निघून गेली. आता आपण ते किसून घ्यायचंय. या पद्धतीच्या प्रत्येकांच्या घरी किसणी असतंच, या किसणीने किसायचं, नाहीतर या पद्धतीने किसलं तर लांबट आपल्याला त्याचा किस निघू शकतो. त्यासाठी या पद्धतीनं किसून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीचं असं लांबट किस निघतो. हा बघा, आंब्याचा किस छान तयार झालाय. आपण हे मोजून घ्यायचं. आपला किस मोजून तयार आहे, 850 ग्रॅम किस तयार आहे. आपण कैरीचा किस मोजून घेतला होता, ते 850 ग्रॅम होतं. तोतापुरी कैरी असल्यामुळे थोडंसं गोडसर असतं. खरं म्हणजे साखर आंब्याला जितकं किस असेल तितकंच साखर घेतलं जातं, पण तोतापुरी आंबा गोडसर असल्यामुळं आपण इथं 850 ग्रॅम किसासाठी 750 ग्रॅम साखर घेतलेली आहे. चिमूटभर मीठ, मिठामुळं गोडवा वाढतो आणि साखर आंब्याची चव खूप छान येते. 4-5 लवंगा आणि दालचिनीचे तुकडे आणि 4 वेलदोडे सालीसहित ठेचून घ्यायचे. आता कुकरमध्ये बसू शकेल असा एक डबा घ्यायचा, पण त्या डब्याला झाकण मात्र अगदी व्यवस्थित बसलं पाहिजे असाच डबा निवडायचा आणि त्या डब्यामध्ये आपण हे किस भरून घ्यायचं. कुकरला तळाशी पाणी घालायचं आणि त्यामध्ये जाळी ठेवून त्यावरती हा डबा ठेवायचा आणि झाकण लावून आपण 4 ते 5 शिट्या घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर डबा काढून घ्यायचा. एका नॉनस्टिक कढईमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये साखर घालायचं.
आणि थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे साखर त्यामध्ये मुरलं जाईल. आणि नंतर थोड्या वेळाने आपण हे गॅसवरती ठेवायचं आहे. 10 मिनिटं असंच ठेवल्यानंतर हे बघा, साखर मिश्रणामध्ये छान मिसळलं गेलंय. आता ही कढई आपण गॅसवरती ठेवायचं. सुरुवातीला गॅस मोठा करायचा. त्यामध्येच आता आपण चिमूटभर मीठ घालायचंय, त्यामुळं चव छान येते. लवंग, दालचीन आणि ठेचून घेतलेले वेलदोडे. आवडत असेल तर या ठिकाणी केशर घातलं तरी पण चालू शकतं. छानशी आधी एक उकळी येऊ द्यायचंय, मग गॅस बारीक करायचंय. एक मोठी उकळी आल्यावर गॅस एकदम बारीक करायचा आणि हे मिश्रण सलग हलवत राहायचं. आपण कुकरमध्ये किस वापरून घेतल्यामुळं साखर आंबा करायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं मंद आचेवरती हे शिजवत ठेवायचं. मध्ये आज आपल्याला चेक करावं लागेल, कारण पाक खूप लवकर तयार होतो. 3-4 मिनिटं मंद आचेवरती शिजवल्यावर मिश्रणाला हळूहळू दाटपणा येऊ लागलाय. सलग मात्र हलवायचं, आधीमध्ये चेक करून बघायचंय. हे बघा, या पद्धतीनं झाऱ्यावरती असं घेऊन सोडल्यानंतर हे बघा, परत तो थेंब वरती खेचला जातोय. आपण आता दुसऱ्या पद्धतीनं चेक करून बघूया. झाऱ्यावरचा एक थेंब थोडंसं बोटावरती घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं. हे बघा, तार होऊ लागली, अजून थोडीशी कच्ची आहे, अजून एखादं मिनिट आपल्याला शिजवावं लागेल. आता 1 मिनिटानंतर परत आपण चेक करून बघायचं. गॅस एकदम बारीकच राहू दे. मिश्रण पूर्वीपेक्षा घटसर वाटायला लागलंय. आणि हे बघा, हे कसं थेंब परत वरती खेचला चाललाय. यात कच्चा राहिला तरी पण याला बुरशी यायची शक्यता असते, त्यामुळे पाक अगदी परफेक्ट व्हायला हवं. झाऱ्यावरचं थेंब थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्या बोटावरती घ्यायचं आणि हे बघा, तार होऊ लागले की नाही, पूर्ण तार होऊ द्यायचं त्याला. अशी तार झाली की ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा. यापेक्षा जर पुढं गेलं तर मिश्रण फार घट्ट होते आणि तार न होता आपण आधी बंद केलं तर त्याला बुरशी यायची शक्यता असते, त्यामुळं अशी तार येणं गरजेचं आहे. आता हे थंड करायला ठेवायचं आहे, त्यासाठी यावरती जाळी किंवा कापड टाकून ठेवायचं, म्हणजे त्यावरती परत त्याचा वाफ त्यामध्येच पडत नाही. आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी मिश्रण आता पूर्ण थंड झालंय. हे बघा, एकदम मस्त आपला असा हा साखर आंबा तयार झालेला आहे, रसरशीत.
हा असा तयार झालेला साखर आंबा आपण काचेच्या निर्जंतुक केलेल्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. वर्षभर त्याचा वापर करता येतो. तुम्ही या पद्धतीनं तोतापुरी कैरीपासून साखर आंबा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.